आगे पडी हो दयाळू लाग ए बाबूरी मा ओ बलाऊ सब घमा आणि अरजी हमारी न मरजी तारी उमारी मावा चराचर वासकोळ मेरी माता
हा हानू एवढी
अनेक दैत्यार संहार किती अनेक भक्तीर उद्धार किती करताना प्रथम तो वंदन करायचं वंदन
कर.
आणि वंदन का किदे याडी तारो शेर आणि प्रकाती तिने तालेन गमन करे वाळची शेर समजे के वाळची.
हा हा वा रे वा. हा हा
भगवानेरो मंदिरे भजन सुरू छ हेट बेजाव जरा बायो आपण पामण छा पामणा जायच वाळ छा अरे दिदनेर पामण छा पण एकदम अवघेचा एकदम जाहीर छा.
हा हा हाव जाय करता जायचा.
ये पामणे जाने प्रकार संत मिलन को जाइए तब माया छोड़ा अभिमान एक एक पाव आगे बढ़े तो कोटि एक समान.
हा हा वा रे वा. शाबास.
आणि एक शब्द एम कच धनवान बणो गुणवान बणो पण हैवान माता बणो.
हा हा वा रे वा.
धनवान बणो पण गुणवान बणो हैवाने रूप मतलब राम बणो लक्ष्मण बणो भरत बणो शत्रुघ्न बणो पण रावण कनाई माता बणो.
हा हा शाबास. हा
हवा हवा.
अच्छा जनजाति प्रकार आपणे माईची जब जब होती धर्म की हानि जब अवतार लेती
हानी उमा भवानी.
वा वा वा.
जन जन धर्मे हानि वच जन शक्ती अवतार लचा अवतार
हा हा ल
पेली विनती तो नाही मारामा पेली विनती तो पेली विनती तो नाही मारामा पेली विनती तो नाही पेली विनती तो
हा हा
उपयोग मी तू शंकरेरी नारी मोहिनी रो रूप लीधी भस्म्यान मारी हे बेल फुल तोन चढाऊ रामा हो
एवढी आता भडा गळा पंगा मन
पालेउगे वेगी शंकरेरी नारी मोहिनी रो रूप लीधी भस्म्यान मारी. जन आपण केप्रती केरचा हा जब जब होती धर्म की हानि जब अवतार लेती
उमा भवानी वा रे वा.
दोपार योगे मा द्रौपदी वेगी पांडवेरी नारी एक सौ का एक चंद्रेनी भूमी पसवारी
ए वा भाई वा.
दंडवत दोन फुल चढाऊ
रामा
सतयुग सीता वेगी रामेरी नारी
आहा
लवकुशेरी याडी बणगी जनकेरी छोरी
वारे भाई.
सतयुग सीता वेगी रामेरी नारी लवकुशेरी याडी बणगी जनकेरी छोरी हे तन मन धन अर्पण.
आहा हा हा हा. रामा तेरी विनती तोना हे तेरी विनती तोना रामा तेरी विनती तोना.
कलियुग महाकाली महाकाली अवतार
आहा आहा.
अरे सेवा भायाना भक्ती दिनी लगा दिनी पार
ए बोल बा.
माया सुंदर चरण माय
रामा तेरी विनती तोना हे तेरी विनती तोना रामा तेरी विनती तोना.
सत्ययुग मेगी सीता रामेर नारी कुसी याडी बणगी जनकेरी छोरी.
हा हा हा. शाबास.
जन जन धर्मेर हाणी वाचो जन याडी अवतारलच जी कलियुग मिली ती महाकाली रो अवतार सेवा भायण भक्ती दिन लगा दिनी पार.
हा हा. वा रे वा. शाबास. पार.
कवी हरिदास गुण तारो गवये मर्यामा वेली विनंती तोन का विनंती करो याडी जनाने प्रकारची हम जन जन संते कन जावचा जन जनाने प्रकारची हमाई नींद कतरा खागी रे महाराज नींद आठाना खागी आठाना नींद खागी औषध आठाना खागी नींद खागी चाराना दुःख खागो फक्त चार नाव आपण रमरेचा बापू केला तम नींद एम का घुमरेचो पण याने प्रकार येच नींद तो चार प्रकारची होती तिरपी घुरकी चकरदंडी वासतोंडी.
हा हा. वा रे. हा हा. वा वा. हागी. हावनी. हा हा. थोडा माही थोडा हा वा. हाव. बापू बरोबर आहे. आत्रीच चार.
हा चार चार नींद हा तिरपी म्हणजे ते कुछ करे चोट टाकी देखत रोज काय को वो तिरपी घुरकी हा हा सात आठ लोक सोय दिली वो घुरकी
शाबास. अरे अरे अरे. हा हा. हा हा. हा हा.
चक्करदंडी चारी वेळी आया आणू वेडो घालून एक जरा शोधाय वो चक्करदंडी.
वा वा.
ही आले प्रकारची अशी नींद हे नींद औषध खागी तरी आपले संत केकेन कटाळ घेते आपण मान रे कोणी मान रे आणि पामणो जीवन सही जायवाळो खरं ही आणि प्रकार एक जायचे एक जण जायवाळचा करता आणि प्रकार जीवन तारो पामाणो जीवन तारो पामाणो आणू जाणू रे एक जण रोणू रे एक जण रोणू रे जीवन तारो
हा हा. वा रे वा. जायवाळा जायवाळा. हा हा. हे जीवन तारो बामाणो
याणू जाणू रे. वा वा झिलकरी वा.
एक दान रोणू रे,
हो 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 हो. जीवन तारो पामणो ही तो आणू जाणू जन्म गाय त्या मरण गाय जात आणू जाणू रे एक जण रोणू रे एक जण म्हणजे रोवाळो ते सारू डोकरू डोकरा सर रो आणि
हा हा. वा वा. रोयवाळ रोयवाळ. हा
ही प्रत्येक रूढी चली आज चली आज बा जना केरे रे माडी ना केरे हवेली एक जण घर तारो रे वाळो खाली
बाप दादा कधी चली आहोत महाराज. हा हा. ना घर तारो रे वाळो ठाल, एक दाना घर तारो रे वाळो ठाल,
केरी रे माडी ना केरी हवेली एक जण घर तारो रे वाळो खाली
एक दाना घर तारो रे वाळो ठाल, एक दाना घर तारो रे वाळो ठाल.
हाणू संत केरे सारे गोवर्धन पवार परखेड हे भावसावती अग्यार रुपया देणगी मिळते. धन्यवाद. सेवा बाहेर आशीर्वाद. याने प्रकारची
हा हा
केरच माडी केरच हवेली एक दन घरतारो रेवाळो खाली हलो जाळोच ईच कोण केर जन घडी घडी मा करे विचार तरण जायचा भवासागर.
हा हा
घडी घडी मा करे विचार तरण जायचा भवासागर. वा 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 वा. हमार गोरखनाथ राठोड केवराई टांडा हे बावसा सुद्धा एकवीस रुपया देणगी मिळत. धन्यवाद धन्यवाद. जनाने प्रकार की आपण
हा हा
तो तरेरविया तो लिलता तिथं आणि डुबे तो अभिमान डुब लिलता तरे ना दिनोच डुबेना अभिमान दिनोच अंग के नाशिवंत देह न खिच जाए वाळो ए भाई शोभा तेरे माई काही कोणी आए वाळो.
हा हा वा वा शाबास. शोभा तेरे माही काही कोणी आए वाळो, शोभा तेरे माही काही कोणी आए वाळो.
नाशिवंत देह न खिच जाए वाळो शोभा तेरे माई काही कोणी आए वाळो.
शोभा तेरे माही काही कोणी आए वाळो, शोभा तेरे माही काही कोणी आए वाळो.
करे जीवन तारो बामाणो जीवन.
जोड फार वाया गो, जोड फार वाया गो, फजिती बदले हमको संसार फजिती. जोड फार वाया गो, एक छोरी और नाम पाडे फजिती.
हा.
तेर नाम छोरी नाम फजिती पाडे.
छोरी ना. हा.
अब फजिती जको मरगी, फजिती मरगी.
मरगी. मरगी.
गोऱ्याडी ओढीत रोत यावर नानी आणि येर याडी फजिती रे ओढीत रोत.
हा. हा हा.
ही काही ओर फजिती याडी केरी याडी आहे मारी फजिती ओढी आहे तो का कोणी लाई मारी याडी.
हा. हा हा. शाबास.
जन ओर याडी रोई बाई आहे तमने दोई जणा सकविये तो अशी फजिती गणी याडी.
हा हा. हा हा.
अरे मन क्या मरस तर फजिती जायनी फजिती
जाय.
जीवन तारो पमाणो.
जीवन तारो
एकदान ए पडी तो काळेरी उडी होत चढायनी बापन याडी.
होता
पडी तो काळेरी उडी होत चढायनी बापन याडी. ए ठालो जाणो सरे. जन पडी तो काळेरी उडी होत छडायनी बाप याडी.
हा हा. बाप
छडा काय?
चढाय नाही, चढाय नाही.
अरे करा को डोकरा दुखू करे चारी वडती भेटली वो कना झल्ले जातो मेळ लागे जी.
हा हा लागे.
हा कना शिकले जातो रू चारी वडती बेठन कना झल्ले जा मेळ छे आंग के हुडांगे ती झल्ले जात आंग के याने प्रकारती चढायनी तो ना बेटाना रे बोडी केरता बळदा केरी खेतवाडी.
काय के तुझा? हा बच्चे शे होड्या ती. हा हा हो.
ए चढायनी तो ना बेटाना बोडी ये खेतवाडी केरा बदेरी जोडी. वास.
कोई छड़ा तो बेटा बोल.
हा हा, कोई छडा नहीं, कोई छडा नहीं.
ये माया माया कह तो माया छोड़न जाए, माया छोड़ जा तो दुनिया पीछे पलट जाए.
हा हा,
माया तो बड़ी चोटी फांसा लेके बैठी.
वारे वा,
ही आणि प्रकारची आपले फासू लेन भेटच मोत तार खांदा पे बे, बेठी चरे घडी घडी तलाशी लेरी खांदे संत आणि प्रकारची जन संतेर सहारा पकड जन आणि प्रकारची ठीक रही है वरेर पर वो कोणी चांग के राजा छडायनी चढायनी परधान वरकनाचे भियारे मन पान ए चढायनी राजा छडायनी परधान वरकनाचे भिया मन पान जीवन जनार्दन गायकवाड हे भावसा सुद्धा एकावन्न रुपया देणगी मिळत.
शाबास. हा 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 हा
धन्यवाद धन्यवाद. जनाने प्रकारची कोई छडाय नाही.
हा हा
तुकाराम केरो तो ना छडाय वाळो कुणा एक चक्र पाणी उदा भगवान पाणी भगवान पाणी चढाव भगवान दास केरो रे जीवन तारो वा भाई. तुका म्हणे तुला सोडून कोण वाच भगवानशी केर करी ती सुटका वेणी तमामाने प्रकारची पामणे प्रमाणाचा भाऊ टाइम सक बोलू कोण.
हा, एकच चक्रपाणी वाचून या. हा हा, वे नाही वे. हा हा, वेगो वेगो नाही.
टाइम बाकी दस मिनिट बाकी,
दस मिनिट बाकी.
दस मिनिट बाकी है.
हा
दोन पच्चीस अब क्या है आपण ही भजन जोर नाही ला. बोलो बोलो ही भजन अजून.
हरी
तुम्ही चालेल.
हानुकरण क्यों काय जण एक भजन बोले फक्त.
जरा भगवान नामे आवडी त्याने प्रकार ताकद आवडी शक्तीच की केली मेळ बेसे देनी असो भगवानेरो नेम धर्म रीती चाले और कडे साथ भगवान और साथ भगवान
हा हा बेशे देनी नेम नेम हा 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 च
जनकद संत आछो चाल आछो बोल आछे कना बेस बला बला वादे छेटी छेटी रेस आछो चाल आछो वाग आछे कना बेस बला बला वादे छेटी छेटी रे। आछो बोल आछो चाल आछे कना बेस बला बला वादे छेटी छेटी रे। ए आछो बोल आछो चाल आछे कना बेस बला बला वादे छेटी छेटी रे। बोल आछो चाल आछे कना बेस बला बला वादे छेटी छेटी रे। गंजी पारा में वाला जाणू कोणी ए वा भाई वा जाणू तो जाणू रमणू कोणी रमे वाळो कत मना बला बला वादे छेटी छेटी रे। अरे आछो बोल आछो चाल आछो रे बला बला वादे छेटी छेटी रे। ए दारू पिए वाले लारा जाणू कोणी ए वा भाई वा दारू तो जाणू दारू पिऊ कोणी पिए वाळो कत मना भराना बे बला बला वादे छेटी छेटी रे। आछो बोल आछो चाल आछो रे बला बला वादे छेटी छेटी रे। अरे छोरे लारा कदाई जाणू कोणी ए हा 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 तो जाणू चोरी करू कोणी चोरी करे वाळो कत मना बला बला वादे छेटी छेटी रे। हो महाराज मार छोरान केला मोबाईल तो काढ तारो काय काय तार मोबाईल आहे लडी छ झमरका छ हा दियो कोम
हा हा देईनी महाराज वो हा हा काय छे रे वो આપણો કાંઈ જમરખા છે નહીં બાપ. हा
सुनो सुनो लागस मन रवी जो वाया करण.
वा रे वा.
आपण सोयाबीन कोणी पिकी भेन आपण दोई जमा दासन.
आचो करीन महाराज हो.
ये गाना मैं हो वा हीच कोणी फुटू दे फुटू सेवा भायाची जेता भायाची संतेर छेनी बापेर छेनी याडीर छे कोण कुणस
हा हा वा रे वा. हा हा जगदंबा दुसरं. हा वा रे वा. हा
हेमा मालिनी दिवा भारती
वजी अरे अरे
डिंपल कपाडिया हम याडी बापे टांग तोडिया
आहा शाबास.
येर माई पांग भुरिया दरा दूतो ना हसलो दरा दूतो ना दरा दू सेवन पीस मारो मन भारी तो कुआम झुमरकाची हेमायाने प्रकारची भगवान मिळाचे भगवान मिळालो संत मिलन कुजाय जण को आपण संत गण जो जना छो छो माल મળે માલ
वा रे वा. मळद
योगी बेठो जा योगी बेठो जा कुणा वळा खोचा रे. योगी बेठो जा योगी बेठो जा कुणा वळा खोचा रे. साधू बेठो जा योगी बेठो जा कुणा वळा खोचा. ए योगी बेठो योगी बेठो जा कुणा वळा खोचा. साधू आयो साधू आयो ए पवित्र भूमी घेऊन आई तांडे मा बोल बोल फरतो फरतो रमागो तांडे मा रंग लायो छा रंग लायो साधू बेठो साधू बेठो ए ज्ञानी लिंबू नारे आदेरो पाची वाट मार्ग वाटारो रंग लेरो आपणे माई मंत्रिमंडळ છે મંત્રીમંડળ
हा हा वा रे वा.
तारे देह में मंत्रिमंडळ सदगुरु बना कोणी कळ
आहा
मोठो भेजो
वा रे वा.
मोदी पंतप्रधान ये म्हणजे पडतो बचे मोदी उपपंतप्रधान नानक्या भेजो ये पडतो चाले
हा हा शाबास. हाव हा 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 हा
दो या की राष्ट्रपती किमी दे ये दोय कोणशे मलकेम जाणते राष्ट्रपती
शाबास. जी मध्ये रोडी. वा हा
नाक आरोग्य मंत्री मुंडो धोलदे सुवा सोम सोम सुरू ही आरोग्य मंत्री.
वा रे वा. हा हा वा वा.
मुंडो भोगवन मंत्री चिची आहे तर कोची आहे तर काय
हा पेटीएम से शाप.
शा ही भोगवण मंत्री.
हा हा
पेट अन्न पुरवठा मंत्री आज खालदे सवार खलास
वा रे वा.
परवा चार वाजन खला.
खलास छे हा खालडी संरक्षण मंत्री हानू नाच नुई नाच कुई नाच थोडंच गेलो संरक्षण मंत्रीचं हाट हाड का गळगळ पडतात वजी दोय हात कामकाज मंत्री जो तो बारा फोड वयन पाणी द एक कामकाज मंत्री.
ठेकेर काम करत ठेकेरो काम करत. हा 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 वा वा. हा
दोय पग दळणवळण मंत्री डोकरा बाटी दिया होटो आज जो खेतेम जो बळदला हे दळणवळण मंत्री. असे मंत्री पद તમને दिनोच जणे सोने सरीको काया दिनोच सोने सरीको सोने सरीको मळो जल मारे हे मायाची लगाओ कलमा.
हा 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 ए वा भाई वा.
सोने सरीको मळो जल सोने सरीको मळो सोने सरीको मळो जलम रे ये माछी लगाओ कलम कलम कलम.
काय तू बेस नाही
येम लगानी पपोई केळा पच कोणी मळवा वेळा साधू संतेर लेला मलम रे ये माछी लगाओ कलम.
हा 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 आछी लगाओ कलम आछी लगाओ.
नंबर आठ बेस प्रकाश महाराज.
जा जा जा.
काय बाबा
काही
सोने सरीको मळो जलम भारी तो मळो जलम ए लगानी पपोई केळा पच कोणी मळे वाळा वेळा साधू संतेरी लेलो मला सोने सरीको.
मत लगाय लाठी बोर. ये पोथी पुराणे मामाला. अरे अरे सेवा भाया. सोबत आया की माया. गोरू पर रे छाया. अनायाणू लाग. तो ना.